वस्तीवर अतिशय सुंदर असा सांस्कृतिक कार्यक्रम सुरू असताना या ठिकाणी सर्व मान्यवर, खरे तर मी या कार्यक्रमाला आमची सुनीताताई जेव्हापासून जॉईन झाली तेव्हापासून खूप कार्यक्रम झाले, पण मी पहिल्यांदा कार्यक्रमाला आलो आणि अतिशय सुंदर व्यवस्थापन, नियोजन आणि आयोजन. सर्व शिक्षक वृंदांचं आपण टाळ्यांच्या गजरात पहिल्यांदा स्वागत करा त्यांचं. अगदी भव्य दिव्य असा कार्यक्रम, असे कार्यक्रम इंग्लिश स्कूललाच होतात आणि तसा कार्यक्रम शाळेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय पाखरे मॅडम यांनी या ठिकाणी आयोजित केला. प्रथमतः सर्व पालकांच्या वतीने त्यांचं मी आभार मानतो. मित्रांनो, येत्या 25 तारखेला महाराष्ट्र शासनातर्फे माझ्या ज्या कवितेला पुरस्कार मिळतोय महाराष्ट्र रत्न म्हणून, खरं तर मी या करंजगावच्या मातीत घडलो, वाढलो, शिकलो. माझ्या समोर बसलेले दोन जय आणि वीरू, घोडके सर आणि गंडे सर यांच्या सोबत आम्ही सामाजिक खूप मोठं असं काम केलं. गंडे सरांसोबत भूकंप निधी जमा केला कार्यक्रम करून आणि खरं तर खूप मोठ्या आठवणी येत्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला सन्माननीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष दीपकजी जाधव साहेब यांच्या हस्ते मला हा पुरस्कार मिळतोय आणि ती कविता आहे आई, तिचा एक अंतरा आणि दोन मुखडे आपल्याला ऐकवतो आणि माझं लांबलेलं भाषण मी संपवणार आहे, कारण इतका सुंदर प्रोग्राम मला थांबवायचा नाही आहे. म्हणून विद्यार्थी मित्र, तुमच्यातली एनर्जी खूप अप्रतिम आहे, कारण असे प्रोग्राम इंटरनॅशनल स्कूलमध्ये होतात आणि इथून पुढे या कार्यक्रमाला मी दरवर्षी येत जाईल, कारण हा प्रोग्रामच मुळात इन्स्पिरेशन देणार आहे, प्रेरणा देणार आहे, शिकवणार आहे. कारण ग्रामीण भागातही अशा प्रकारचे प्रोग्राम होतात. मी आताच फेसबुक लाईव्ह केले तर ऍट ए टाइम 200 लोक तो प्रोग्राम पाहत आहे आपल्या शाळेचा, महाराष्ट्रातले ऍट ए टाइम 200 लोक आपल्या शेळके वस्तीचा प्रोग्राम पाहत आहेत लाईव्ह फेसबुकला. म्हणून त्या कवितेला आई प्रत्येकालाच असते आणि आई जर म्हटलं तर प्रत्येक विद्यार्थ्यांना, प्रत्येक मनुष्याला आईचं महत्व पावलं पावली कळत असतं. आणि दोन मत आपल्या आई किती आहेत आपल्याला? एक जन्म देणारी आई आणि दुसरी आई कोणती? कोणती विद्यार्थी मित्र सांगा? एक जन्म देणारी आई आणि एक आपली मातृभूमी.
ती आपली पहिली माता का ज्या मातृभूमीचं रक्षण करण्यासाठी आपले शूर जवान बॉर्डरवरती खडा पहारा देऊन आपल्या भारत मातेचं संरक्षण करताय आणि त्यांच्या शौर्यामुळे आपण इथं सुखरूप आहोत. म्हणून एकेकाळी माझी लोकमतला गाजलेली कविता, तो सैनिक आपल्या मातृभूमीच्या प्रती काय म्हणतोय बघा. शान तेरी रखने के खातिर जाकी बाजी लगा देंगे और जो तुझको छूने को आया जिंदा ही दफना देंगे. वीर हमारे सीमा पर है चट्टानों के जैसे खड़े और लुटा दिए हैं सुहाग जिसने लुटा दिए अपने ही बेटे. अरे वो माँ की क्या हालत होगी जिसने अपने हाथों अपने बहू के हाथों के कंगन तोड़े. आपल्या सुनेला विधवा होत असताना बघताना त्या मातेला कुठून बळ आलं असेल? या देशाच्या सीमेवरती तिचा मुलगा लढताना शहीद होतोय. आणि म्हणून वारंवार आपण भारत देश म्हणजे शांततेचं प्रतीक. आपल्या प्रत्येक बॉर्डरवरती आपल्याला विध्वंस, आपल्याला त्रास देणारी प्रवृत्ती आहे. आपल्याला इतकाही त्रास होऊन आपण शांतीने त्यांच्याशी त्यांना धडाई शिकवतो, पण आपलं वर्तन हे शांतीचं असतं मूळतः. म्हणून तू क्या जाणे प्यार की भाषा. आमच्या भारत देशाचे जवान त्या पाकिस्तानला सांगतायत, तू क्या जाने प्यार की भाषा, सबक तुझे भी सिखा देंगे और एक दिन तेरे मुल्क में आकर तेरे तुकडे कर देंगे. जेव्हा जेव्हा आपण शांती प्रस्ताव घेऊन पाकिस्तानला गेलो, त्या बदल्यात आपल्याला कारगिल मिळालं. आपल्या देशात घुसखोरी झाली. या कवितेला 3 अवॉर्ड राज्य शासनाचे सुद्धा मिळाले. म्हणून शेवटचा अंतरा, जास्त वेळ घेत नाही. बार बार हमें दिया है धोखा. जेव्हा जेव्हा पाकिस्तानकडे आपण शांती प्रस्ताव घेऊन गेलो, बार बार हमें दिया है धोखा, अरे ठुकराया जो लेखा जोखा, ए पड़ोसी देख न सपना, क्योंकि कश्मीर न होगा तेरा अपना, कश्मीर न होगा तेरा अपना. या मातेच्या रक्षणासाठी अहोरात्र आमचे जवान शहीद होत आहेत, त्यांना सर्वप्रथम नमन करतो आणि आई कवितेची एक अंतरा आणि एक मुखडा आपल्याला ऐकवतो. आई सगळ्यांना प्रिय असते. तिने केलेत कबाड कष्ट. आई आपला कसा त्रास काढते माहितीये?
तिने केलेत कबाड कष्ट, आमचं खरकट खाऊन उष्ट, आम्हा केलंय धष्ट पुष्ट. तिचं आई पण करून स्पष्ट, आईने असं आम्हाला घडविलं. लई लाडाने आम्हाला वाढविलं. अगदी जन्मल्यापासून आपल्या बाळाला सजवण्यापासून, शिकवण्यापासून, शाळेत जाण्यापासून सर्व काही आई बघते. म्हणून तिला आई होताना खूप आनंद झालेला असतो. बोलायला गेले तर खूप वेळ कमी पडेल. म्हणून तिचं आई पण खुशीत होत, मला हवं ती सगळं देत. मतलबी या दुनियेमध्ये मला ते निस्वार्थी एक नात. तिला एकच होता छंद. पहिल्यांदा जर आई झाली तर घडी घडी आपल्या बाळाला पावडर, गंध, कसं दिसतंय बाळ, घडी घडी बघत असते आई. म्हणून तिचं आई पण खुशीत होत, मला हवं ती सगळं देत. मतलबी या जगामध्ये ते मला एक निस्वार्थी ये नात. तिला एकच होता छंद, मला रोज रोज पावडर गंध. आईनं असं आम्हाला घडविलं, लई लाडाने आम्हाला वाढविलं. Thank you.